नमस्कार दर्शकांनो, आज आपण व्हिजिट करणार आहोत अष्टविनायकातील महागणपती देवस्थान ranjangaon. Ranjangaon देवस्थान रोहा आणि मुंबईपासून साधारण एकशे सत्तर ते एकशे ऐंशी किलोमीटर आहे आणि पुण्यापासून साधारण साठ किलोमीटर अंतरावर आहे. हजारोच्या संख्येने भाविक इथे दर्शनासाठी येतात. ranjangaon देवस्थान हे अष्टविनायकातील चौथे गणपती स्थान म्हणून ओळखले जाते. हे आहे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. सुंदर आणि कलात्मक असे हे मुख्य प्रवेशद्वार. रांजणगावचे Shree Mahaganpati मंदिर हे पूर्वाभिमुख असून मुख्य रस्त्यावर उजवीकडे आहे. दक्षिणयान आणि उत्तरयान यांच्या मध्यकाळात सूर्याचे किरण मूर्तीवर पडतील अशी ही मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण बांधणी केली आहे. रांजणगावचा गणपती हा नवसाला हमखास पावतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. मंदिराच्या बाहेर फुले, हार, पेढे असे वेगवेगळे स्टॉल अवेलेबल आहेत. तिथे तुम्ही घेऊन मंदिराच्या दर्शनासाठी पुढे जाऊ शकता. तुम्ही इथे आलात तर माव्यांच्या पेढ्यांचा प्रसाद घ्यायला नक्की विसरू नका. मंदिरात जाण्यापूर्वी तुमचं सिक्युरिटी चेकिंग होतं आणि मग तुम्ही पुढे मंदिरात जाऊ शकता.
मुख्य मंदिराच्या बाहेर दत्ताचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच हे एक सुंदर दीपस्तंभ आहे. हे आहे मुख्य मंदिराचं प्रवेशद्वार. मुख्य मंदिराचं बांधकाम दगड आणि लाकूड वापरून केलेलं आहे आणि सुंदर आणि कलात्मक आहे. इथून पुढे गाभाऱ्यात फोटोग्राफी अलाउड नाही, म्हणून आम्ही शूटिंग नाही केलं. दर्शन झाल्यावर तुम्ही सभामंडपात जाऊ शकता. सभामंडपात एक सुंदर कोरीव काम केलेली विहीर आहे आणि त्याच्या बाजूला शंकराचं मंदिर आहे. इथे आल्यावर तुम्हाला खूप प्रसन्न वाटतं. सदसा नारळ फोडण्यासाठी इथे सोय करून ठेवलेली आहे. आपण पाहू शकता हे मंदिर बाहेरून किती छान फुलांनी सजवलेलं आहे आणि ते बघून आपलं मन एकदम भारावून जातं. मंदिराच्या बाजूला या दगडी बांधकामात पौराणिक कथेची मांडणी केलेली आहे. पौराणिक कथेनुसार त्रिपुरासुराने गणपतीला प्रसन्न केले आणि शंकराशिवाय आपला कोणी वध करणार नाही असा वर मिळवला. नंतर त्रिपुरासूर उन्मत्त झाला आणि त्यांनी देवांना पराभूत केले आणि इंद्राच्या आसनावर जाऊन तो ऐटीत बसला. त्यानंतर त्याची वक्रदृष्टी शंकराकडे वळली आणि त्यांनी कैलास पर्वताची मागणी केली. आणि नंतर त्रिपुरासूर आणि शंकर यांच्यामध्ये युद्ध झाले आणि त्यामध्ये त्रिपुरासूर पराभूत झाला आणि हे दिवस हाच दिवस त्रिपुरा पौर्णिमा म्हणून ओळखला जातो. शंकराने जिथे गणेशाचे स्मरण केले ते गाव मणिपूर होय आणि ते तिथे शंकराने गजाननाची स्थापना केली. आज तेच गाव ranjangaon म्हणून ओळखले जाते.
सभामंडपातून बाहेर पडून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. आपण भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.